नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. सदा बोलल्या सारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. प्रपंचामध्ये अनेक माणसे बोलतात एक व करतात दुसरेच. अशी माणसे दुसऱ्याला उपदेश करण्यात फार तत्पर असतात. स्वतःजवळ काहीही ज्ञान नसले किंवा स्वतः कोणतीही गोष्ट आचरणात आणत नसले तरीही दुसऱ्यांना मात्र उपदेश करण्यात पुढे असतात. अशा माणसांचे वर्तन दुटप्पी असते. याउलट काही माणसांचे वर्तन बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले अशा वृत्तीचे असते. तेच भक्तधन्य होत. असे भक्त हे खऱ्या अर्थाने भगवंतांचे धन्य भक्त होत. त्यांची उक्ती आणि कृतीत काहीही फरक नसतो. अशी माणसे फार थोडी असतात व व्यवहारात अशा माणसांची फसगत होते. राजा हरिश्चंद्रांचे उदाहरण आपल्याला माहीत आहेच. म्हणून तर त्याला सत्यवचनी अशी उपमा दिली आहे. अशा व्यक्तींच्या तोंडून निघणारे वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य होय. ती काळ्या दगडावरची रेघच असते. अशा व्यक्ती म्हणजे धन्य भक्त होत. समर्थ धन्य दासाचे व्यक्तिमत्व स्पष्ट करताना असेही सांगतात की असा भक्त अनेक देवांचे अस्तित्व असून सुद्धा तो एकालाच भजतो. याचाच अर्थ तो सगुण रूपातील भगवंतापेक्षा निर्गुण निराकार अशा भगवंतालाच भजतो व त्याचे स्मरण करतो. याआधीही आपण पाहिले की प्रतिमा पूजन, सगुण पूजा ही कनिष्ठ पायरी आहे व निर्गुण निराकार अशा परमेश्वराची प्राप्ती करणे, त्याला समजून घेणे व त्याचेच स्मरण करणे ही भक्तीची उच्च पायरी आहे. तेव्हा भगवंताचा लाडका भक्त हा अनेक देवांचे अस्तित्व माहीत असूनही त्यातील निर्गुण निराकार अशा चैतन्यालाच पूजतो. याचा अर्थ असे धन्य भक्त सगुणाची पूजा करीत नाहीत असे नाही. इतरांप्रमाणे तेही सगुण उपासना करत असतात. मंदिरात जाणे, देवदर्शन करणे, नवविधा भक्ती तेही मनापासून करीत असतात. परंतु त्यांच्या मनामध्ये देव एक की अनेक, अनेक रूपांपैकी खरा देव कोणता, कोणता देव जास्त फायदा करून देऊ शकतो, कुणाला भजले म्हणजे आपला फायदा होईल, असे व्यर्थ प्रश्न व भ्रमित मनाला पडणारे प्रश्न अशा भक्ताला पडत नाहीत. सगुणाला भजता भजता ते निर्गुणाचीच उपासना करीत असतात.
मग असा प्रश्न पडतो की ते सगुणाची उपासना तरी का करतात? याचे उत्तर असे की इतरांच्या समाधानासाठी, इतरे जनांच्या मनात असलेली द्विधा परिस्थिती सांभाळण्यासाठी. त्यांना हे माहीत असते की निर्गुण उपासनेकडे जाण्यासाठी सगुण पूजेचाच मार्ग उपयोगी पडतो व या बाबतीत त्यांच्या मनात अजिबात द्वंद्व नसते. ते अद्वैत असतात, त्यांचे विचार ठाम असतात. परंतु त्यांना सद्धर्माची प्रतिष्ठापना करायची असल्याने व सर्वसामान्य प्रापंचिकांना सगुण उपासनेकडे, परमेश्वर भक्तीकडे वळवण्यासाठी असे भक्त देखील इतरांप्रमाणेच सगुण पूजेचा मार्ग स्वीकारतात. लहान मुलांशी बोलताना आपणही त्याच्याप्रमाणे बोबडे बोल बोलतो, परंतु आपण लहानही नसतो व बोबडेही नसतो याची जाणीव आपल्यालाच असते. फक्त त्याला बोलते करण्यासाठी आपणही त्याच्यासारखेच लहान होतो. त्याचप्रमाणे असे धन्यदाससुद्धा इतरांच्या कल्याणासाठी अद्वैत भाव मनात ठेवून, मनामध्ये निर्गुणाची जाणीव ठेवून सगुण पूजा करीत असतात व इतरांना मार्गदर्शन करीत असतात. म्हणूनच तर ते सर्वोत्तमाचे धन्यदास ठरतात. जय जय रघुवीर समर्थ.